आपण पाहत आहोत S N news Marathi. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व रहा आमच्या सोबत अपडेट.
महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजितदादा पवारांबद्दल बोलताना खूप मनस्वी दुःख होत आहे. महाराष्ट्रातला एक खूप सक्षम नेता, प्रशासनावर खूप चांगली पकड असणारा अभ्यासू आणि कोणतंही काम जागीच सोडवणारा असा नेता हरपला. हे महाराष्ट्रासाठीच नव्हे तर पुऱ्या देशामध्ये त्या गोष्टीची हळहळ व्यक्त होते. अजितदादांबद्दल बोलायचं झालं तर आजच्या दिवशी बोलणं मलाच योग्य वाटत नाही. खूप काय बोलण्यासारख्या अनेक काय प्रसंगात अजितदादांबरोबर. अजितदादांना भेटायला गेल्यानंतर सुद्धा आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना भीती वाटायची की दादांना एखादं काम सांगताना आपला त्या गोष्टीतला अभ्यास आहे का आणि दादा त्यावर लगेच त्या गोष्टी काय प्रश्न विचारतील. इतका अभ्यासू, गाढा अभ्यासक होता. आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि ते, ते खूप सक-, खूप विश्वासू आणि खूप चांगला शिलेदार होते. एक चांगला शिलेदार साहेबांच्या दृष्टीकोनात हरपला. आणि माझ्याबद्दल थोडे माझा आणि दादांचा थोडं संभाषण मागच्या दोन महिन्यापूर्वी झालं होतं. मंत्रालयामध्ये मी असताना <clears throat> अचानक एका कामासाठी मी अर्थ विभागात गेलो होतो आणि मी आज जाताना दादा बाहेर पडले. काय रे काय आलाय म्हणून विचारलं. म्हणलं काय आलो होतो दादा. म्हणजे काय कसं चाललंय तुझं भाजपमध्ये? म्हणलं खूप चांगलं चाललंय दादा. म्हणजे तुमचाच शिष्य आहे. अरे काय म्हणजे काय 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 दादा काय साहेब, दादा म्हणला तुमच्याकडे सगळे अर्थ खातं शेवटी तुमच्याकडे आहे. असं मी अगदी विनोदानं दादांना म्हणलं. तर दादा आवर्जून मला जवळ घेतलं दादांनी, कसं आहे, काय परिस्थिती सांगोल्यातली परिस्थिती काय, ती राजकीय परिस्थिती काय, याच्यावर सगळी विचारपूस केली. आणि मला म्हणले ठीक आहे, पाठीवर थाप टाकली आणि म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था होऊ दे, ये तुझ्या सांगोलाच्या विकास कामासाठी काय उदा योजना घेऊन ये, म्हणजे अर्थ खातं माझ्याकडे मी देतो तुला नाही. एवढा असा कार्यकर्त्याच्या मागं म्हणजे कार्यकर्त्याच्या एक मनातली भावना ओळखून त्या कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभा राहणारा सक्षम नेता होता. आणि तळागाळातील प्रत्येक व्यक्तीशी वैयक्तिक नावानिशी ओळखणारा आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे राजकारणामध्ये अनेक माणसं बोलताना विचार करतात, परखड विचार मारणारे अजितदादा होते. आपण बोलल्याचा काय परिणाम होईल त्याचा ते कधीच विचार करत नव्हते. त्यांचं नेहमी एकच मत असायचं की मी बोलतो हे खरं बोलतो, मी खोटं बोलत नाही. त्यामुळे जे काय बोलतो कोणताही परिणाम झाला तर त्याला मी सामोरं जायला तयार आहे. तर एखादी गोष्ट चांगल्या गोष्टीचा त्याचा निर्णय असेल तर तुम्ही घेणारच, एवढी ठाम भूमिका दादांची असायची. अशा एवढ्या मोठ्या नेत्याला महाराष्ट्र हरपलेला आहे आणि महाराष्ट्रामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर पोकळी तयार झालेली आहे. तर ही पोकळी भरून निघणं शक्य नाही आहे. तरी मी सोलापूर जिल्हा भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आणि सांगोला विधानसभेतील सगळ्या नागरिकांच्या वतीनं अजितदादा पवार कुटुंबीय आणि त्यांच्यावर प्रेम करणारे महाराष्ट्रातील महाराष्ट्राबाहेरील सगळ्या कार्यकर्त्यांवर शोककळा पसरलेली आहे, तो त्यातून त्यांना सावरण्याची ईश्वरचरणी प्रार्थना करतो.